नमस्कार मित्रांनो, ignite Academy मध्ये मी vijay shelke आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, बऱ्याच आपल्या विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये अजूनही चालू आहे, तर मी tet देऊ शकतो की नाही देऊ शकतो, म्हणजे मी B.Ed appear आहे, बरोबर आहे, पण सर मी D.Ed appear आहे आणि मग मला आता TETचा फॉर्म भरता येईल का? चला या सगळ्या बाबी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करूया. नेमकं कोण tet देऊ शकतं, कोण देऊ शकणार नाही, कोण अपियर, कोणते अपियर वाल्यांना चान्सेस आहे, या सगळ्या गोष्टी आपण बघूया. बघा, जे विद्यार्थी सध्या म्हणजे B.Ed किंवा D.Ed, B.Ed असेल किंवा D.Ed असेल, याच्या लास्ट इयरला आहे, म्हणजे आपण जे म्हणतो शेवटच्या वर्षाला आहे, अपियर आहे शेवटच्या वर्षाला जे आहे सध्या, त्या सर्व विद्यार्थ्यांना tet देता येते. बघा, हा चांगला चान्स आहे आणि यासाठी आपण बऱ्याच गोष्टीसाठी महाराष्ट्र परीक्षा परिषदेमार्फत सुद्धा फॉलोअप घेतला होता त्यांना की नेमकं या विद्यार्थ्यांना तुम्ही चान्स द्या. सुरुवातीला जेव्हा त्यांनी ऍड टाकली होती तेव्हा मात्र चान्स दिला नव्हता, परंतु आपण त्यांना रिक्वेस्ट केली, त्यानंतर काही मेल पण केले आहेत आपण, बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल मेसेज त्यांना होते. आता त्यांनी तो टॅब सुद्धा ओपन करून दिला, अपियर वाल्यांचा टॅब त्यांना उपलब्ध करून दिलेला आहे. तुम्ही फॉर्म भरू शकता, पेपर देऊ शकता, काहीच अडचण नाहीये. त्याच्यामुळे जोरदार तयारीला लागा. आणि हा NCTA चा नियम सुद्धा आहे, फक्त येथे एक अपवाद ठेवला आहे. जसं CTET परीक्षा तुम्ही फर्स्ट इयर असेल, सेकंडरी असेल, म्हणजे तुम्ही ऍडमिशन घेतलं तो दिवस तरी चालेल, म्हणजे तुम्ही एखाद्या वेळेस D.Ed साठी किंवा TET साठी, सॉरी D.Ed साठी किंवा B.Ed साठी ऍडमिशन घेतलं असेल तरी सुद्धा तुम्हाला tet देता येते. मात्र येथे म्हणजे महाराष्ट्र परीक्षा परिषदेने सांगितलंय की तुम्ही D.Ed असेल किंवा B.Ed असेल, म्हणजे त्याच्या लास्ट इयरला, म्हणजे अपियर असायला पण शेवटच्या वर्षात तुम्ही असायला पाहिजे, तरच तुम्हाला परीक्षा देता येते. मात्र D.Ed किंवा B.Ed प्रथम वर्ष असेल तर तुम्हाला ही परीक्षा देता येणार नाही मित्रांनो. म्हणजे जे विद्यार्थी आता या लास्ट इयरला आहे त्यांच्यासाठी हे खूप चांगला चान्स आहे. आणि मित्रांनो, याला अनुषंगूनच आपण वेगवेगळ्या बॅचेस सुद्धा सुरू केलेल्या आहेत. बघा, TET ची तयारी करणाऱ्यांसाठी किंवा TETची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आपल्या ignite Academyच्या ॲपवरती या बॅचेस सुरू आहे. द्रोणा बॅच 5.0 ही न्यू बॅच आहे जी तुमच्यासाठी आपण लॉन्च केलेली आहे आणि याची फीस अगदी रास्त आहे. बघा, 1355 मध्ये पेपर 2 मिळेल तुम्हाला, किंवा 1355 मध्ये पेपर 1 असेल आणि पेपर 1 व 2 एकत्रित घेत असेल तर कॉम्बो पॅक हा 1482 रुपयामध्ये इथपर्यंत कमी किमतीमध्ये उपलब्ध आहे मित्रांनो. आणि ही खूप छान संधी आहे, त्यामुळे या संधीला आता दौडू नका, कारण आता नाही तर कधीच नाही. कारण याच्यानंतर tet नंतर लगेच तुम्हाला tet सुद्धा देण्याचा चान्स येणार, कारण त्यानंतर तुमचा रिझल्ट येईल आणि तुम्ही पास झाल्यानंतर TIT या परीक्षेला सुद्धा तुम्ही तयारी करू शकता. ही परीक्षेची बॅच सुद्धा आपल्याकडे आहे. ओके, या व्यतिरिक्त आणखीन काहीतरी अडचण असेल तुम्हाला तर खाली नंबर स्क्रोल होतो आपला, त्यावरती कॉल मेसेज करा किंवा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, ज्याला अनुसरून आम्ही पुन्हा व्हिडिओ घेणार आहोत. ओके, thank you, धन्यवाद, ऑल the best.